ही भाजी मी ज्याप्रमाणे बनवले त्याप्रमाणे तुम्ही बनवून बघा. चिकन मटन या तोडीस तोड ही भाजी आहे, नक्की ट्राय करा तुम्ही. हॅलो, the spicy kadhai या चॅनलवर तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला इथे ओल्या घेवड्याची भाजी कशी बनवायची ही रेसिपी दाखवणार आहे. ह्याला आपण राजमा पण म्हणू शकतो. आता ही बनवायची कशी, ह्याला काय काय वाटण लागतं हे मी तुम्हाला सर्व इथे दाखवणार आहे. चला आपण इथे लगेच बनवायला घेऊया. इथे अशा कवळ्याच काड्या घ्यायच्या कोथिंबीरच्या, त्याच्यामुळे आपल्या भाजीला टेस्ट खूप छान येते. इथे असा ओला घेवडा घेतलेला आहे, ओल्या घेवड्याची दाणे इथे, ह्याला आपण राजमा पण म्हणू शकतो. आता ह्याला आपण एक वाटण करून घेणार आहोत. इथे कुकरला मी भात लावून घेतलेला आहे, त्याच्यावरती दुसरा डबा ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये ही घेवड्याची दाणे ठेवलेली आहे. आता आपण कुकरला ह्याच्या तीन शिट्ट्या करून घेणार आहोत. गॅस चालू केलेला आहे, कढई ठेवलेली, त्याच्यामध्ये इथे मी एक पळी भरून तेल ॲड केलेलं आहे. तेल आपलं साधारण गरम झालं की याच्यामध्ये मी अर्धी वाटीलाही कमी असं सुकं खोबरं इथे चिरून घेतलेले ते पण ॲड केलेलं आहे. ते आपल्याला इथं तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायचं आहे. फ्राय झाल्यानंतर इथे मी लगेच दोन कांदे असे उभे चिरून घेतलेले ते पण ॲड केले. ते पण आपल्याला इथे तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायचे, एक गोल्डन कलर येईपर्यंत. इथे आपला कांदा छान फ्राय झालेला आहे, तुम्ही बघू शकता, मस्त असा गोल्डन कलर याला आलेला आहे. तर त्यानंतर इथे आपण इथे दोन टोमॅटो असे उभे चिरून घेतलेले ते पण इथे मी ॲड केलेले, ते पण आपल्याला याच्यामध्ये छान फ्राय करून घ्यायचे आहे. इथे आपला टोमॅटो पण मस्त असा इथे छान फ्राय झालेला आहे. इथे मी सात आठ आल्याचे तुकडे, अर्धी लसणाची कुडी घेतलेली आहे, ती नीट करून घेतली, ती पण इथे मी टाकून घेतलेली आहे. बारीक मस्त कवळ्या कोथिंबीरच्या काड्या घेतलेल्या आहेत, त्या पण इथे टाकून घेतलेल्या आहे. इथे अशा कवळ्याच काड्या घ्यायच्या कोथिंबीरच्या, त्याच्यामुळे आपल्या भाजीला टेस्ट खूप छान येते. आता आपण हे पण एक दोन मिनटं छान फ्राय करून घेणार आहोत आणि हे थंड झाल्यानंतर आपण हे मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. आता इथे मी गॅस बंद करते. मसाला बारीक करून घेतलेला आहे. इथे आपला कुकर थंड झालेला आहे. इथे आपले घेवड्याचे दाणे छान मस्त असे शिजून झालेले आहे. इथे कढईमध्ये दोन पळ्या तेल टाकून घेतलेले आहे. तेल तापल्यानंतर इथे मी दहा बारा मेथीचे दाणे टाकून घेतलेले, जिरे टाकून घेतले, मोहरी टाकून घेतलेली आहे. त्यानंतर इथे कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. हे छान फ्राय झाल्यानंतर जे मी तुम्हाला वाटण करून दाखवलं ते पण ह्याच्यामध्ये इथे वाटण पण टाकून घेतलेले. आता आपण हे छान फ्राय करून घेणार आहोत. दोन तीन मिनटं हे छान मस्त फ्राय करून घेणार आहोत. ऑलरेडी आपण हा मसाला फ्रायच करून घेतला होता, कांदा टोमॅटो हे तेलामध्ये, म्हणून इथे जास्त वेळ लागत नाही, पटकन होतो. ती थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. इथे मी एक चमचा भरून कांदा मसाला टाकून घेतलेला आहे, एक चमचा भरून गरम मसाला, एक चमचा भरून इथे मिरची पावडर टाकून घेतलेली आहे आणि अर्धा चमचा इथे काळा मसाला टाकून घेतलेला आहे. हळद टाकून घेतलेली आहे, चवीनुसार मीठ, एक चमचा भरून इथे धने पावडर टाकून घेतलेली आहे. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. पूर्ण मसाले टाकलेले आपल्या वाटणाला छान मिक्स करून घ्यायचे आपल्याला. छान मिक्स झालेले आपले. ह्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी ॲड करते, जे मिक्सरच्या भांड्यामध्येच मी टाकून घेतलेलं आहे. आणि हे मसाले या पाण्यामध्ये आपण आता मिक्स करून एकच मिनटं याला छान पुन्हा होऊन देणार आहोत. मी ज्याप्रमाणे बनवते ओल्या घेवड्याच्या दाण्याची भाजी त्याचप्रमाणे तुम्ही बनवून बघा, खूप छान लागते. इथे मी झाकण ठेवून घेतलेलं होतं, आता आपण झाकण काढून चेक करूया. मस्त आपला मसाला इथे छान फ्राय झालेला आहे. मसाल्याने मस्त इथे तेल सोडलेलं आहे, याचा अर्थ आपला मसाला मस्त फ्राय झाला. आता मसाला छान फ्राय झाल्यानंतर पुन्हा एकदा छान मिक्स करून घेतलं आणि आता आपले जे उकडून घेतलेला घेवडा होता तो आपण याच्यामध्ये ॲड करून घेणार आहोत. तो टाकून घेतल्यानंतर आपण पुन्हा हे छान मिक्स करून घ्यायचं. आणि तुम्हाला कितपत इथे रस्सा हवा तेवढं तुम्ही इथे पाणी ॲड करू शकता. इथे मी मिक्सरच्या भांड्यातच पाणी टाकून घेतलेले आहे, तेच इथे टाकून घेत आहे. अर्धा ग्लास पाणी ॲड केलेलं आहे, तुम्ही बघू शकता इथे. आता आपण हे छान एक उकळी काढून घेऊ याला. इथे मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली. ही भाजी दिसायला जेवढी छान दिसते तेवढीच खायलाही खूप चविष्ट लागते. ही भाजी आपण भाकरीसोबत, चपातीसोबत खाऊ शकता, भातासोबत तर खूप छान लागते. इथे आपली भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर लगेच लाईक करून घ्या. ही भाजी उकळते म्हणून त्याला तर्री दिसत नाही, जेव्हा ही थंड होईल त्याला भरपूर अशी तर्री येते. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींनाही शेअर करा आणि वेळात वेळ काढून तुम्ही ही माझी रेसिपी बघितली त्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि अशाच छान छान रेसिपी घेऊन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय.